ऋतुराज आजवनी आला, ऋतुराज आजवनी आला, ऋतुराज आजवनी आला.
आपले भारतीय सण इंग्रजी कॅलेंडर प्रमाणे नसतात, तर ते ऋतुचक्राप्रमाणे असतात. सेलिब्रेशन ऑफ the seasons, ते ऋतूंचे सोहळे असतात. होळीच्या सणाला बाजारातले आर्टिफिशियल रंग आणायची गरज नाही. रंग आणि सुगंधांची उधळण करत साक्षात ऋतूंचा राजा उतरलाय. नवसुमनांचा, नव कलिकांचा बहर घेऊन आला, ऋतुराज आजवनी आला. वेतोबाची देवराई सुरंगीच्या सुगंधाने दरवळून गेली आहे. त्या झाडात मला माझा वेतोबा दिसतो, राखणदार दिसतो. सातेरीच्या बकुळीचा सुगंध मला आईच्या मायेची आठवण करून देतो. फ्लेम ऑफ the jungle, पळसानं जणू रानच पेटवलंय. कस्तुरीचा गंध पोटात घेऊन बनात दडलेला पिवळा धम्मक केवडा आणि पांढरा नागचा. सावर फुलला, उक्षी फुलली, बहावा, सीता, अशोक, अबोली, कुसुंब आकाशात रंगांची उधळण करतायत. कोकणी स्त्री हे रंग आणि गंध आपल्या केसात माळून वसंतातलं चैतन्य घेऊन नांदते आहे. प्रत्येक ऋतूमधली ही पॉझिटिव्हिटी, ही ऊर्जा स्वतःत साठवून घेण्यासाठी आपण सण साजरे करतो. सहा ऋतूंचे सहा सोहळे येथे भान हरावे, या जन्मावर या जगण्यावर शतधा प्रेम करा.